हेडलाईन्स. दिग्रस विधानसभा मतदारसंघात माणिकराव ठाकरेंच्या पराभवाला जबाबदार कोण? पाहूया काय आहे सविस्तर वृत्त. नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली. यावेळी जिल्ह्यात अतिशय अटीतटीच्या समजल्या जाणाऱ्या दिग्रस विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे पक्षाचे विद्यमान आमदार संजय राठोड यांनी काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांचा पराभव करून आपला गड शाबूत राखला आणि पाचव्यांदा विधानसभेत प्रवेश केला. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या लढतीकडे लागले होते. त्याचे कारणही तसेच आहे. एकीकडे तेलंगणाची रणनीती तर दुसरीकडे गांधी आणि भाजपचे नियोजन होते. सगळीकडे माणिकराव ठाकरेंच्या विजयाची चर्चा होती. माणिकराव ठाकरे 20 वर्षानंतर पुन्हा एकदा परत येईल असा सर्वांचा विश्वास होता. मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. निवडणुकीच्या निकालानंतर विविध चर्चेला उधाण आले. माणिकराव यांच्या पराभवाला जबाबदार कोण? खरंच जात एकवटली नाही का? घटक पक्षांनी जुन्या सवंगडीला साथ दिली का? यासोबतच आणखी एक महत्वाचा प्रश्न चर्चेत होता, तो म्हणजे खाली तू आणि वर मी अशा सामंजस्याच्या राजकारणातून तर माणिकराव ठाकरेंचा पराभव झाला नाही ना, असा प्रश्न निर्माण झाला. जवळच्यांनीच ठाकरेंना हात दाखवला असं म्हटलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.